नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गटविकास अधिकाऱ्यांसमोरच विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. गळनिंबचे दिव्यांग दिव्यांग घरकुलाच्या अनुदानापासून वंचित. गंगापूर प्रतिनिधी. ग्रामसेवक व सरपंचाच्या राजकीय द्वेषाने गळनिंबचे दिव्यांग घरकुलच्या अनुदानापासून वंचित राहिल्याने गटविकास अधिकारी यांच्यासमोरच विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याची घटना घडली आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. गंगापूर तालुक्यातील दिव्यांगांना उभारी देण्यासाठी घरकुल योजना राबवण्यात आली, परंतु तालुक्यातील गळनिंब येथील रहिवासी अपंग किशोर कोंडीराम गोरे मात्र मंजूर झालेल्या घरकुल ग्रामसेवक आणि सरपंच यांनी जाणून बुजून रद्द केल्याने घरकुलाच्या अनुदानापासून वंचित राहिल्यामुळे मंगळवारी दुपारी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्यासमोर विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. अचानक पडलेल्या अचानक घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली होती, परंतु उपस्थित नागरिकांनी विषाची बाटली हिसकावल्याने पुढील अनर्थ टळला. आता दिव्यांग व्यक्तींसाठी घरकुल योजना खरेच अस्तित्वात आहे का? जर असे असेल तर यासाठीचे निकष काय आहेत, असे प्रश्न उपस्थित झाले आहेत. वरील प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आम्ही सर्व दिव्यांगांना अपंग घरकुलापासून वंचित केल्यामुळे गंगापूर पंचायत समिती कार्यालयासमोर अमर उपोषण करणार आहे. रशीद पटेल, माजी अपंग संघटनेचे तालुका अध्यक्ष. मी गरीब असून भूमिहीन आहे. मला चालता देखील येत नाही. तुम्ही माझ्या घरी येऊन माझी परिस्थिती पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मध्ये माझे मंजूर यादीत यादी क्रमांक शहाऐंशी एन एच एक तीन एक सात चार सहा शून्य सात चार तर नाव असताना ग्रामसेवक व सरपंच यांनी राजकीय द्वेषापोटी नाव कमी केल्याचे पत्र दिले. मी शंभर टक्के लाभार्थी असताना देखील मला वंचित ठेवण्यात आले. मला त्वरित घरकुलाचे अनुदान देऊन संबंधितावर कारवाई करा. किशोर कोंडीराम मोरे, दिव्यांग व्यक्ती. मंजूर लाभार्थ्यांचे नाव वगळले. गंगापूर पंचायत समितीचे अधिकाऱ्यांनी गळनिंबमध्ये एकशे बारा लाभार्थ्यांच्या घरकुल योजनांसाठी मंजुरी दिली, परंतु ग्रामपंचायतीच्या मन मनमानी कारभाराचा फटका दिव्यांग बांधवांना मंजूर झालेल्या यादीत यादी क्रमांक एट शहाऐंशी M H one three one seven four six zero seven four हे घरकुल जाणूनबुजून रद्द करण्यात आले असल्यामुळे अपंग लाभार्थ्याला फटका बसल्याचा प्रकार समोर आला आहे. गळनिंब ग्रामपंचायत अंतर्गत काही ठिकाणी घरकुलाचे काम पूर्ण होऊन देखील अनुदान मिळाले नसल्याने लाभार्थ्यावर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. अनुदान वेळेवर मिळाले नसल्याने बांधकाम करण्यासाठी लागणारे साहित्य कामांची मंजुरी थकली, कामगारांची मंजुरी थकली. अर्थ विभागाच्या निष्कचा फटका लाभार्थ्यांना बसल्याचे चित्र समोर आले आहे. धन्यवाद.